वालवड आहे चवळी,
नाही, चवळी.
म्हणजे मीच अज्ञान नाहीये मला.
ओके. हे कन्फ्युज झालं मला. नमस्कार, आज आलोय आपण अकोले तालुक्यातील म्हाळादेवी गावात. तर इथं चवळीचा प्लॉट आहे. खूप जबरदस्त रिझल्ट आलाय या प्लॉटला. पण तो काय रिझल्ट आलाय, कसा रिझल्ट आलाय, शेतकरी इथं दत्ता असे सर, आपण सरांकडूनच ऐकू. नमस्कार सर, किती दिवसाचा प्लॉट आहे सर तुमचा?
नमस्कार. हा आता एक महिन्याचा प्लॉट झाला.
एक महिन्याचा प्लॉट आहे. सर, काय सिच्युएशन होती तुम्ही मला सांगत होते आधी सुरुवातीला?
सुरुवातीला लावल्यानंतर आहे ना, एक 8 ते 10 दिवसानंतर प्लॉटवरती आळई होती आणि आळईने पूर्ण प्लॉट खाऊन घेतलेला होता.
हां, अरे बापरे,
तर 50% पानच नव्हतं राहिलेलं, फक्त काड्या दिसत होत्या.
अरे बापरे.
तर मग आणि जाळ्या टाईप झालेलं होतं, म्हणजे पूर्ण पान डॅमेज झालेलं होतं. आपण
म्हणजे तुमचा विचार होता का ते काढून टाकायचंय बा असं?
हा.
हां
आणि मग नंतर सनेज कंपनीचं आपल्याला सन प्रोटेक्टर म्हणून आळीवरचं औषध मिळालं.
हां,
तर ते औषध मिळाल्यानंतर मारल्यानंतर 8च दिवसामध्ये प्लॉटनी एकदम ग्रीनरी आणि पूर्ण पानं त्याला परत आली.
म्हणजे आपलं सन प्रोटेक्टर मारल्यानंतर जे कीड आणि पानं ते जाळीसारखे झाले होते ते पूर्ण म्हणजे गेले ते याच्या प्लॉटवरचे, नवीन फुटवा निघाला.
हा, नाही, नवीन फुटवा निघाला त्याला, नवीन फुटवा निघाला आणि पूर्ण प्लॉट परत लावल्यानंतर जो 8 दिवसाचा असतो ती रिकव्हरी क्लिअर झाली.
अरे बापरे. हा बघा, आपण डोळ्याने बघू शकताय सगळा पूर्ण प्लॉट ग्रीनरी आहे, कुठे नागाळी वगैरे काही दिसत नाही प्लॉटवरती. काढून टाकायच्या सिच्युएशनला प्लॉट आलेला होता, पण आपला सन प्रोटेक्टरने एवढा जबरदस्त रिझल्ट आलाय प्लॉटला.
मग त्याच्यानंतर 8 दिवसानंतर कंपनीनं आम्हाला सनगार्ड दिलं, सॉईल केअर दिलं, ते खालून सोडलं.
अरे वा, हां हां,
त्याच्यानंतर फवारणीसाठी वरून मॅजिक बुश दिलं आणि सुपर स्ट्रायकर दिलं.
मॅजिक बूस्ट दिलं. अरे वा, हां, खूप जबरदस्त प्लॉट आहे, खूप छान रिझल्ट आहे सर.
तर मग आता असा प्लॉट आहे.
समाधानी तुम्ही आपले प्रोडक्ट वापरून?
100% समाधान.
तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरले पाहिजे?
सर्वांनी वापरले पाहिजे.
अरे वा, thank you. Save soil save करा.